नमस्कार विद्यार्थ्यांनो, इयत्ता चौथीच्या उपक्रमशील वर्गामध्ये तुमचं स्वागत. आणि आज आता आपण काय घेणार आहोत, तर आपली पहिली कविता झाली. पहिली कविता कोणती झाली? ती आपण कृतिशील घेतली. आणि आज आपण काय घेणार आहोत, तर एक छोटंसं नाटुकलं घेणार आहोत, जे की आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये धड्या रूपामध्ये आपल्याला आलेलं आहे. मग याच्यामध्ये काय आहे, तर बोलणारी नदी. या बोलणाऱ्या नदीवर हा आपण काय करणार आहोत, छोटंसं नाटुकलं घेणार आहोत. तर याच्यामध्ये एक आहे सुंदर अशी एक छानशी मुलगी, आपल्याच वयाची, आपल्याच इयत्तेतली, परंतु आपल्यासारखी नटखट आणि खोडकर. मग ह्या मुलीचा प्रवास किंवा ह्या मुलीचं संभाषण किंवा ही मुलगी कशी आपल्या घरामध्ये वागते किंवा काय करते, हे छोटंसं या नाटुकल्या रूपामध्ये तुम्हाला सगळ्यांसमोर आहे. मग हा धडा तुम्हाला आवडणार पाहायला? शिकणार तर आपण आहोत, परंतु पाहून देखील नाट्यरूपात आपण काय करणार आहोत, हा धडा पाहणार आहोत. तर मग सगळ्यांनी पाहणार? येस. तर आपल्या समोर एक सुंदर अशी मुलगी येत आहे, तिचं नाव आहे लीला. आणि हिला अजिबात खोड्या करायला आवडत नाही बरं का, लोकांना त्रास द्यायला तर अजिबात आवडत नाही. पण काय करते माहितीये, ती न कळत चुका करत असते, न कळत खोड्या करत असते. मग कशा पद्धतीच्या खोड्या, कशा पद्धतीच्या चुका ही मुलगी करणार आहे, हे आता आपण छोट्याशा नाटकामध्ये पाहूया. तर आपल्या समोर येत आहे लीला आणि तिचा पूर्ण परिवार. चालेल.
अरे बापरे, मला तर बर्फाचा गोळा खायचा आहे. मी आत्ताच आईला विचारून येते. आई, खाऊ का गोळा?
नको खाऊ गोळा.
ताई, खाऊ का गोळा?
नको खाऊ गोळा.
माई, खाऊ का गोळा?
नको खाऊ. लीला ग लीला, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात. गोळा.
अरे बापरे, हे सगळं तर मी यांचं सगळं ऐकते, हे सगळं तर माझं काहीच ऐकत नाही. मग मी नदीकडे जाते. आई, माई, ताईपेक्षा तर नदी मोठी आहे. नदीने तर बोलले खा गोळा. मग मी आत्ताच जाते गोळावाल्याकडे. गोळावाला, गोळावाला, एक गोळा दे. मी आत्ताच गोळा खात खात फिरते. गोळा संपला. आता मी घरी जाते. आता मी शाळेत जाणार आहे.
मला तर खूप कंटाळा आलाय, मला तर शाळेतच जायचं नाही. मी नदीच्या सोबत जाऊन तिथं बसते. आई आई शाळेत जाऊ का? आई आई शाळेत जाऊ का? मला आज कसं पहिल्यापासून करणार. आई आई शाळेत जाऊ का? मला खूप कंटाळा आलाय, मी शाळेत नाही जाणार आहे.
नको बुडवू शाळा.
ताई शाळेत जाऊ का?
नको शाळा.
माई शाळेत जाऊ का?
लीला ग लीला, नको बुडू शाळा, शिकून सरून सुखी होशील माझ्या बाळा.
मला तर खूप कंटाळा आलाय. नदी तर बोलली नको जाऊ शाळेत, मग मी नदीच्या कडेला जाऊन बसते.
शाळा सुटायचा टाइम झाला.
मोठ्यानी मोठ्यानी बोल.
शाळा सुटायचा टाइम झाला, चला घरी जाऊ.
अरे बापरे, शाळेचा टाइम झाला, मी लगेच घरी जाते.
अरे देवा, लीला शाळेत.
अरे वा भोला मामा, तू आलास इतक्या लवकर? काय आणलं खाऊ मला?
लीला ग लीला, माझी लाडका बाळा, लाडका बाळा, खाऊ खाऊ म्हणून आला बदामी पेढा सोडा.
अरे बापरे, 16 पेढे! मग मी आता तर शाळेत चाललंय.
संध्याकाळी आला बरोबर खाऊ.
हा आई, माझ्यासाठी पेढे ठेव बर का.
हा, तुझ्या शाळेत.
मी लगेच शाळेत जाते. शाळा सुटली, शाळा सुटली. आई, पेढे कुठे ठेवले?
शिंगाड्यावरच्या पट्टीवर ठेवले.
मी आत्ताच जाते आणि पट्टीवरचे पेढे काढते. अरे बापरे, आज तर सगळा डबा रिकामा आहे. आई, पेढे कुठे ठेवलेस?
बघ, तिकडेच असतील.
नाही. ताई, पेढे कुठे आहेत?
मी आज खाली नदीला दिले.
अरे बापरे, थांब, मी जरा आईला सांगते. आई बघ, ताईने अख्खे पेढे नदीत टाकून दिले.
अगं, तू मूर्ख आहेस का? मला मूर्ख म्हणालीस?
पण मी आता नदीकडे जाते. अरे पण नदी कशी बोलते, पण ती पेढे कसे खाणार?
ताई, आई,
ताई, आई, माई, मी आता तुमचं ऐकेन आणि नदीकड परत जाणार नाही.
दोघं नीला लीला एक एक पेढा घ्या आणि खेळायला जा. आता काय हे म्हशीला बोलणार का?
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.